आजपासून एस टी महामंडळाच्या विविध तेरा संघटनांनी संप पुकारल्यामुळं आज तीन सप्टेंबरपासून लालपरीची महाराष्ट्रातील चाकं ही थांबली आहेत. याचा फटका दापोली आगारालाही बसला आहे. दापोली तालुक्यातील आणि त्याचप्रमाणे दापोली तालुक्यातून बाहेर जाणाऱ्या प्रवाशांना, प्रामुख्यानं गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या चाकरमान्यांना किंवा प्रवाशांना याचा फटका जास्त बसला आहे. नित्यनियमानं एस टीच्या माध्यमातून शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील एस टीच्या या संपामुळे फटका बसला आहे. दापोली आगारातून प्रतिदिन साडेतीनशे फेऱ्या या सोडल्या जात असतात, मात्र आज या फेऱ्या पूर्णतः बंद झाल्याचं चित्र दिसतंय. आपण दापोली आगारातील ही दृश्य पाहतो आहोत. या संपामध्ये दापोली आगारातील सुमारे तीनशे वीस कर्मचारी सहभागी झाल्याची माहिती ही सूत्रांकडून प्राप्त होते. प्रतिदिन दापोली आगाराला या फेऱ्यांच्या माध्यमातून रोख साडेचार लाख रुपयाची रक्कम ही जमा होत असते. त्याचप्रमाणे शासनाच्या स्कीम जर धरल्या तर सुमारे नऊ ते साडेनऊ लाखाचा गल्ला हा प्रतिदिन दापोली आगारामध्ये जमा होत असतो. मात्र या संपामुळे आज येणारे हे नऊ ते साडेनऊ लाख रुपये हे थांबले आहेत. या लालपरीच्या एस टी महामंडळाच्या विविध संघटनांनी पुकारलेल्या संपामुळे विद्यार्थी, प्रवासी त्याचप्रमाणे आगारालाही आर्थिक फटका सोसावा लागतो आहे. मुख्यमंत्री महोदयांकडे, शासनाकडे कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या ह्या अनेक दिवस प्रलंबित आहेत. अनेक बैठका होऊन देखील याच्यावर तोडगा न निघाल्यामुळं एस टी महामंडळाच्या विविध तेरा संघटनांनी संपाची हाक दिली आणि त्यामुळेच आज तीन सप्टेंबरपासून लालपरीची चाकं थांबली आहेत. महाराष्ट्रभर हा संप सुरू आहे. दैनिक सूर्योदय करता प्रशांत परांजपे, दापोली.